महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पोरांनी सिन्नरला टोल नाका फोडला आणि त्याच वेळेत विधान भवनात सभागृहामध्ये एक घटना घडली. मुस्लिमांचा तो आमदार, काय नाव रे त्याचं, अबू आझमी, तो आमदार विधान भवनात म्हटला सभागृहात, आम्ही वंदे मातरम म्हणू शकत नाही, आमचा धर्म त्याला परवानगी देत नाही, म्हणजे या देशाला आम्ही माता म्हणू शकत नाही, या भारत देशाला. तेव्हा माझ्या मनात काय विचार आला माहितीये, हे सिन्नरला जे टोल नाके फोडणारी पोरं होती ना, ती जर विधान भवनात सभागृहात असती ना, त्यांनी अबू आझमी सुद्धा फोडला असता. म्हणून हे ही जे आक्रमक काही पोरं आहे ना, धर्मासाठी केसेस अंगावर घेतात, या पोरांना सुद्धा आपल्याला संधी देणं काळाची गरज आहे बरं. नुसतेच गोड गोड बोलणारी माणसं नाही कामाची. तरी आमचा महेश दादा गेला चालून, निलेश राणे साहेब गेले चालून, त्याला कळालं की नाही बुवा अजूनही रमेश भाऊ वांजळेसारखी माणसं हयात आहे, ते जागच्या जागेवर या ठेचल्या पाहिजे नांग्या. ते जर विधान भवनात सभागृहात म्हणत असेल आम्ही वंदे मातरम म्हणू शकत नाही, तर या मातीतल्या माणसांचे गळे कापायला सुद्धा ती मागं पुढं पाहणार नाही.